नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन या महिनाअखेरीला सुरू करण्याच्या निर्णयासाठी आज संसदीय समितीची नवी दिल्लीत बैठक. पंतप्रधानांच्या उपस्थितीत आज एकशे चाराव्या भारतीय विज्ञान काँग्रेसचं उद्घाटन, नोबेल विजेत्यांसह चौदा हजार वैज्ञानिकांचा सहभाग. उपहारगृहांमध्ये आकारलं जाणारं सेवा शुल्क ग्राहकांसाठी बंधनकारक नाही, केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाकडून स्पष्टीकरण. रोखरहित व्यवहारांना चालना देण्यासाठी मुंबईत आज डिजिधन मेळाव्याचं आयोजन. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. तीन ते सव्वीस जानेवारी दरम्यान राज्यातल्या सर्व शाळांमध्ये राबवणार लेक शिकवा अभियान. आणि ब्राझीलमध्ये अॅमेझॉन प्रांतातील मॅनॉस तुरुंगात प्रतिस्पर्धी टोळ्यांमध्ये झालेल्या हाणामारीत साठ जण ठार. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या संसदीय व्यवहार विषयक समितीची आज नवी दिल्ली इथं बैठक होणार आहे. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला नेहमीच्या वेळेपूर्वी म्हणजे जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात सुरुवात करण्यासंदर्भात या बैठकीत निर्णय घेतला जाणार आहे. सामान्यतः संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात सुरू होतं. मात्र यावर्षी जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात अधिवेशन सुरू करून ते जास्त काळ चालवण्याचा सरकारचा विचार आहे. त्यामुळे अर्थसंकल्प एक फेब्रुवारीला मांडला जाण्याची शक्यता आहे. विविध सरकारी योजनांसाठी निधीची तरतूद एक एप्रिलपासून करता यावी या उद्देशानं अर्थसंकल्पीय अधिवेशन लवकर सुरू करण्याचा सरकारचा विचार आहे. आंध्र प्रदेशात तिरुपती इथल्या श्री व्यंकटेश्वर विद्यापीठामध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एकशे चाराव्या भारतीय विज्ञान परिषदेचं उद्घाटन होत आहे. आजपासून सात जानेवारीपर्यंत सुरू राहणाऱ्या या परिषदेत देशविदेशातील नामांकित शास्त्रज्ञ, संशोधक आणि अनेक विद्यापीठातील विद्यार्थी भाग घेणार आहेत. नोबेल पारितोषिक विजेत्या शास्त्रज्ञांचाही यात समावेश आहे. पंतप्रधान या शास्त्रज्ञांना सुवर्णपदक देऊन त्यांचा सत्कार करणार आहेत. तसंच यात सहभागी होणारे संशोधक आणि विद्यार्थी यांच्याशी पंतप्रधान संक्षिप्त चर्चाही करणार आहेत. राष्ट्रीय विकासासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान हा यंदाच्या विज्ञान परिषदेचा विषय आहे. राष्ट्रीय विकासामध्ये कशा प्रकारे विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा जास्तीत जास्त वापर करता येईल याबाबत या पाच दिवसांच्या परिषदेमध्ये व्यापक विचारमंथन होणार आहे. या परिषदेचं उद्घाटन केल्यानंतर पंतप्रधान जगप्रसिद्ध तिरुपती बालाजीचं दर्शन घेण्यासाठी तिरुमला इथं जाणार आहेत.
देशातल्या उपहारगृहांमध्ये आकारलं जाणारं सेवाशुल्क देणं ग्राहकांसाठी बंधनकारक नाही, असं केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागानं स्पष्ट केलं आहे. अनेक उपहारगृहांमध्ये पाच ते वीस टक्के सेवाशुल्क आकारलं जात असल्याच्या तक्रारी ग्राहकांकडून आल्यानंतर केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागानं यासंदर्भात भारतीय हॉटेल संघटनेकडे विचारणा केली होती. सेवा शुल्क देणं ही ऐच्छिक बाब आहे. सेवेबद्दल असंतुष्ट असणारा ग्राहक सेवा शुल्क नाकारू शकतो, अशी पुष्टी हॉटेल संघटनेनं दिली आहे. उपहारगृहाच्या दर्शनी भागात ही माहिती देणारे फलक ठळकपणे लावले जावेत, अशा सूचना विभागानं सर्व राज्यांना दिल्या आहेत. डिजिटल पद्धतीनं व्यवहार करण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहन मिळावं याकरता केंद्र आणि राज्य सरकारनं आज मुंबईत डिजिधन मेळाव्याचं आयोजन केलं आहे. मुंबई विद्यापीठाच्या फोर्ट परिसरात सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेत होणाऱ्या या मेळाव्यात विविध प्रकारचे पन्नास स्टॉल्स लागले आहेत. बँकांची नवीन खाती, बँक खात्याशी मोबाईल क्रमांक तसंच आधार क्रमांक जोडणी, आधार नोंदणीतील दुरुस्ती अशा विविध सेवाही यावेळी देण्यात येणार आहेत. यासाठी नागरिकांनी संबंधित दस्तऐवज आणावेत असं आवाहन करण्यात आलं आहे. अल्पबचत योजनांवरच्या व्याजदरात जानेवारी ते मार्च या तिमाहीसाठी केंद्र सरकारनं कोणताही बदल केलेला नाही. पीपीएफवर वार्षिक आठ टक्के व्याजदर कायम ठेवण्यात आला आहे. पाच वर्षांच्या राष्ट्रीय बचत प्रमाणपत्रावरचा व्याजदरही तसाच ठेवण्यात आला आहे. किसान विकास पत्रावर सात पूर्णांक सात टक्के व्याजदर असून सुकन्या समृद्धी खातं योजनेवर वर्षाला साडेआठ टक्के तर पाच वर्षांच्या वरिष्ठ नागरिक बचत योजनेवरही साडेआठ टक्के व्याजदर कायम ठेवण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वीच भूमिपूजन झालेल्या पुणे मेट्रोच्या कामाला राष्ट्रीय हरित लवादानं काल अंतरिम स्थगिती दिली. नदीपात्रात काम करण्यास ही स्थगिती देण्यात आली आहे. पुणे मेट्रोच्या पहिल्या टप्प्यात वनाज ते रामवाडी हा एकोणीस किलोमीटरचा मार्ग आहे. यापैकी सुमारे दीड किलोमीटरचा मार्ग हा नदीपात्रातून जातो. पूररेषेच्या आत बांधकामांना बंदी आहे असं सांगत या प्रकल्पातल्या या भागाच्या कामाला लवादानं स्थगिती दिली आहे. या संदर्भातील पुढील सुनावणी पंचवीस जानेवारीला आहे. पुणे मेट्रो ही पर्यावरणपूर्वक पर्यावरणपूरक असावी अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली आहे. समाजवादी पक्षामध्ये फूट पडल्यानंतर आता पक्षाच्या निवडणूक चिन्हावरून वाद सुरू झाला आहे. पक्षाचे सर्वेसर्वा मुलायमसिंह यादव आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री अखिलेश यादव या दोघांनीही सायकल या चिन्हावर आपला दावा केला आहे. मुलायमसिंह यादव यांनी काल त्यांचे सहकारी शिवपाल यादव यांच्यासह नवी दिल्ली इथं निवडणूक आयोगाकडे आपली दावेदारी सादर केली. तर अखिलेश यांच्या वतीनं आज रामगोपाल यादव निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांकडे या चिन्हाची मागणी करणार आहेत.
राज्याच्या तिजोरीत पैसे नसताना शिवस्मारकाचा अवाढव्य खर्च कुठून करणार असा सवाल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी काल केला. पक्षाच्या पुण्यातल्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन करताना ते बोलत होते. शिवस्मारकाऐवजी गडकिल्ल्यांचं जतन आणि संवर्धन करा असं आवाहन त्यांनी केलं. नववर्षाच्या पूर्वसंध्येला भाषण करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची देहबोली पाहून नोटाबंदीचा निर्णय फसल्याचं लक्षात येत होतं असा टोला त्यांनी लगावला. राम मंदिराच्या मुद्द्यावर मतं मागून भाजपानं सत्ता हस्तगत केली, मात्र अयोध्येत राम मंदिर उभारता येत नाही म्हणून मुंबईच्या रेल्वे स्थानकाला राम मंदिर असं नाव दिलं जातं याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. मराठी भाषेचा प्रश्न हा अस्मितेचा प्रश्न आहे, स्थानिक माणसांना रोजगार मिळालेच पाहिजेत असंही त्यांनी ठणकावलं. जम्मू काश्मीरमध्ये बारामुल्ला जिल्ह्यात सुरक्षा दलांची दहशतवाद्यांशी चकमक सुरू आहे. या चकमकीत एका दहशतवाद्याला ठार करण्यात सुरक्षा दलांना यश आलं आहे. या भागातल्या एका गावात दोन दहशतवादी लपले असल्याची माहिती मिळाल्यानंतर सुरक्षा दलाच्या जवानांनी या गावाला वेढा घातला. त्यानंतर लपलेल्या दहशतवाद्यांनी गोळीबार सुरू केला. जवानांनी प्रत्युत्तरादाखल केलेल्या गोळीबारात एक दहशतवादी ठार झाला असला तरी दुसरा दहशतवादी अद्याप सापडला नसल्यानं ही मोहीम सुरू आहे. हरियाणामधल्या गुरुग्राम इथं प्राप्तिकर विभागानं एका उद्योजकावर टाकलेल्या छाप्यात पाचशे कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केली आहे. हा उद्योजक लाल महाल बासमती तांदूळ कंपनीचा मालक असून त्याच्यावर टाकलेल्या छाप्यात सुमारे एकशे वीस कोटी रुपयांची रोकड आढळली. या उद्योजकाला आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. जळगाव जिल्ह्याची ओळख असलेली भरिताची वांगी आणि चविष्ट केळ्यांना नुकतंच भौगोलिक मानांकन प्राप्त झालं आहे. खानदेश तसंच महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेली वांगी आणि केळी या मानांकनामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली नवी ओळख निर्माण करण्यासाठी सिद्ध झाली आहेत. त्याचा हा वृत्तांत.
जळगाव जिल्ह्यातली अनमोल अशी भरिताची वांगी आणि केळी या शेती उत्पादनांना जागतिक बाजारपेठेत भौगोलिक मानांकनाचा दर्जा प्राप्त झाला आहे.
इथल्या केळींचं फायबरचं प्रमाण आणि त्याचाच एक भाग म्हणजे इथल्या जळगावच्या वांगी वांग्यांचं त्याच्यामधले विशेष करून बियांचं तेलाचं प्रमाण आणि त्याच्यातनं येणाऱ्या चवीचं प्रमाण, आपल्या इथली वांगे लुफ्तांझानी चार वर्षापूर्वीच भरीत म्हणून इंट्रोड्यूस केली होती त्यांच्या एअरलाईन्समध्ये.
शेतकऱ्यांनी गुणात्मक उत्पादनाचं तंत्रज्ञान वापरून काळ्या मातीत सोनं पिकवण्याच्या बौद्धिक कौशल्याचं शिक्कामोर्तब केलं आहे. जिल्ह्यात प्रामुख्यानं असोदा, बामणोद, कानळदा, भमुराबाद, भादली, रावेर, यावल या भागात भरिताची वांगी घेतली जातात आणि रावेर आणि यावल या भागात केळीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं.
इथल्या वांग्यांची लागवड बहुतांश शेतकरी दहा वीस गुंठ्यापासून करतात आणि नऊ पिढ्यापासून इथलं बियाणं हे पारंपरिक पद्धतीने तयार केलं जातं. त्यामुळे वांग्यांना एक अशी अप्रतिम चव आहे आणि या जी आयमुळे एक ब्रँडिंग झाल्यामुळे कायदेशीररित्या संरक्षण प्राप्त झालेलं आहे.
शासनाचा उपक्रम असलेल्या ग्रेट मिशन ग्रुप कन्सल्टन्सीकडून भौगोलिक मानांकन प्राप्त झालं आहे.
विविध फळांना कृषी विभागाच्या वतीनं मानांकन प्राप्त होत होतं, परंतु आता त्यात वांगी आणि केळींचाही समावेश झाला आहे.
तांदलवाडीचे एक कृषी विज्ञान मंडळ जे आहे त्यांनी पुढाकार घेऊन ह्या केळीसाठी जी आय नामांकन हे प्राप्त करून घेतले आहे. हे नामांकन प्राप्त करून घेतल्यामुळे शेतकऱ्यांना निश्चितच त्याचा फायदा होणार आहे. तो फायदा करून घेण्यासाठी शेतकऱ्यांनी त्यांच्याकडे नोंदणी करून घ्यावी.
लवकरच वांगी आणि केळी भारतासह परदेशातही आपली नवीन ओळख सिद्ध करण्यास सज्ज झाले आहेत.
मराठी व्यावसायिक उद्योजक व्यापारी मित्रमंडळाचा छत्तीसावा वर्धापन दिन काल मुंबईत पार पडला. यावेळी मराठी उद्योजकांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. मराठी व्यावसायिक उद्योजक आणि व्यापाऱ्यांना एकत्र आणण्याचं काम मराठी व्यापारी मित्रमंडळ गेल्या छत्तीस वर्षांपासून करत आहे. उद्योजक आणि व्यापाऱ्यांच्या सर्वांगीण उन्नतीसाठी मंडळातर्फे परिषदा, परिसंवाद, कार्यशाळा, व्यापार, शैक्षणिक सहली असे अनेक उपक्रम राबवले जातात. शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी शेतीविषयक अर्थसंकल्पाची गरज आहे, असं प्रतिपादन खासदार प्रताप जाधव यांनी केलं. बुलडाण्यात धाड इथं कृषी उत्पन्न समितीच्या वतीनं आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. सध्याच्या आधुनिक जीवनामध्ये शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विपणन तंत्रज्ञान अवगत करून देणं गरजेचं असल्याचंही ते म्हणाले. शेतकऱ्यांना विमुद्रीकरणाचा फटका बसला असला तरी या निर्णयामुळे भ्रष्टाचाराला आळा बसेल असा विश्वासही जाधव यांनी व्यक्त केला. सोयाबीन आणि तुरीचे भाव कोसळल्यानं शेतकरी हवालदिल झाला असून या परिस्थितीतून त्याला बाहेर काढण्यासाठी राज्य सरकारनं अनुदान द्यावं या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आज लातूर इथं पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्या घरासमोर जागरण गोंधळ घालून आंदोलन केलं. तुरीला प्रति क्विंटल एक हजार रुपये अनुदान दिलं जावं, सोयाबीन आयातीवर निर्बंध आणून हमीभाव दिला जावा, तसंच दोन हजार पंधरा सालच्या खरीप आणि रब्बी पिकाच्या विम्याची रक्कम तत्काळ दिली जावी अशा मागण्या आंदोलक शेतकऱ्यांनी यावेळी केल्या. आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
स्त्री शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करणाऱ्या सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. स्त्रियांसाठी शिक्षणाच्या माध्यमातून प्रगतीची नवी दारं खुली करणाऱ्या या स्फूर्तिगाथेला सह्याद्री वाहिनीची आदरांजली.
असं म्हणतात की एक पुरुष शिकला तर ते ज्ञान त्याच्यापुरतंच राहतं, मात्र एक स्त्री शिकली तर ती आपल्याबरोबर अनेकांना साक्षर करते. या उक्तीचं उत्तम मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सावित्रीबाई फुले. तीन जानेवारी अठराशे एक हा त्यांचा जन्मदिवस. शतकापूर्वी जन्मलेल्या सावित्रीबाईंनी महाराष्ट्रातल्या स्त्रियांना शिक्षण मिळावं यासाठी केलेलं काम मोलाचं आहे. स्त्रियांना साक्षर करण्यासाठी पुढाकार घेणारी पुरुष मंडळी त्या काळी होती, मात्र या कामी एका स्त्रीने पुढाकार घेणं आणि समाजाचा रोष पत्करून मुलींना साक्षरतेचे धडे देणं ही कामगिरी निश्चितच उल्लेखनीय होती. टीकेबरोबरच प्रसंगी शिव्या शाप सोसूनही स्त्री साक्षरतेचा वसा त्यांनी सोडला नाही. आपले पती आणि नावाजलेले समाजसुधारक ज्योतिराव फुले यांच्या पाठिंब्याने आणि सहकार्याने स्त्री शिक्षणाबरोबरच स्त्रीमुक्ती, विधवा पुनर्विवाह आणि अस्पृश्यता निर्मूलनासाठी त्यांनी अथक प्रयत्न केले. आज घडीला विविध क्षेत्रात कौतुकास्पद कामगिरी बजावणाऱ्या नारीशक्तीला साक्षर करणाऱ्या, स्वत्वाची जाणीव करून देणाऱ्या सावित्रीबाईच होत्या. स्त्री वर्गाला विद्येचं दान देऊन सक्षमतेचं भान देणाऱ्या या विद्याज्योतीला आज त्यांच्या जयंती दिनी त्रिवार अभिवादन.
ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले लेक शिकवा अभियान राज्यातल्या सर्व शाळांमध्ये तीन ते सव्वीस जानेवारी दरम्यान शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागामार्फत राबवण्यात येणार आहे. राज्यात मुलींना शिक्षण घेण्यासाठी प्रोत्साहित करणं, मुलींच्या शिक्षणाला गती देणं, एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी प्रयत्न करणं, मुलींच्या शिक्षणाला प्रतिष्ठा आणि गुणात्मक दर्जा देणं, परिस्थितीमुळे मुलींच्या शिक्षणात खंड पडू नये हा या अभियानाचा उद्देश आहे. शाळाबाह्य मुलींना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न करणं, स्थलांतरित पालकांच्या मुलींना अखंडित शिक्षणाची हमी देणं, वैचारिक आणि तार्किक क्षमता निर्माण करणं, शारीरिक क्षमता वाढीला लावणं, त्यांच्या सृजनशीलतेला वाव देणं, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणातील विद्यार्थिनींची गळती कमी करणं यासाठी देखील या अभियानाअंतर्गत विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. ब्राझीलमध्ये अमेझॉन प्रांतातील मॅनॉस तुरुंगात प्रतिस्पर्धी टोळ्यांमध्ये झालेल्या हाणामारीत साठ जण ठार झाले. अंमली पदार्थांच्या तस्करांच्या टोळ्यांमध्ये सदस्य असलेल्या कैद्यांमध्ये ही चकमक बराच काळ सुरू होती. या चकमकीतल्या मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता असल्याचं तुरुंगाधिकाऱ्यांनी सांगितलं. तर तुरुंगातून पळून गेलेल्या कैद्यांची संख्याही जास्त असण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयच्या अध्यक्षपदावरून हटवल्यानंतर या निर्णयाचा आपण आदर करत असल्याचं बीसीसीआयचे माजी अध्यक्ष अनुराग ठाकूर यांनी म्हटलं आहे. मात्र एक व्यक्ती म्हणून नव्हे तर एका संघटनेच्या स्वायत्ततेची जपणूक करण्यासाठी आपण संघर्ष करत होतो, अशी प्रतिक्रिया ठाकूर यांनी व्यक्त केली. सर्वोच्च न्यायालयानं बीसीसीआयचे अध्यक्ष अनुराग ठाकूर आणि सचिव अजय शिर्के यांची पदावरून हकलपट्टी केल्यानंतर ठाकूर बोलत होते.
मेरे लिए ये एक व्यक्तिगत लड़ाई नहीं थी, बल्कि ये खेल संस्था की स्वायत्तता की लड़ाई थी. मैं सुप्रीम कोर्ट का सम्मान करता हूं, जो किसी भी भारतीय को करना चाहिए. अगर माननीय सुप्रीम कोर्ट के न्यायाधीशों को लगता है कि बीसीसीआई रिटायर्ड न्यायाधीशों की निगरानी में बेहतर कर सकता है, तो मैं अपनी शुभकामनाएं उनको देता हूं. मुझे यकीन है भारतीय क्रिकेट उनके मार्गदर्शन में अच्छी तरह काम करेगा. भारतीय क्रिकेट और खेल की स्वायत्तता के लिए मैं प्रतिबद्ध हूं और सदा प्रतिबद्ध रहूंगा.
बातमी हवामानाची. उत्तर भारतात थंडीची लाट कायम असून धुक्यामुळे तिथलं जनजीवन विस्कळीत झालं आहे. दिल्लीमध्ये धुक्यामुळे विमानसेवा आणि रेल्वे वाहतुकीवर परिणाम झाला आहे. हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये नव्यानं हिमवृष्टी झाल्यानं थंडीची तीव्रता वाढली आहे. काल दिल्लीमध्ये अकरा अंश सेल्सिअस इतकी तापमानाची नोंद झाली. राज्यात येत्या चोवीस तासात हवामान कोरडं असेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन या महिनाअखेरीला सुरू करण्याच्या निर्णयासाठी आज संसदीय समितीची नवी दिल्लीत बैठक. पंतप्रधानांच्या उपस्थितीत आज एकशे चाराव्या भारतीय विज्ञान काँग्रेसचं उद्घाटन. नोबेल विजेत्यांसह चौदा हजार वैज्ञानिकांचा सहभाग. उपाहारगृहांमध्ये आकारलं जाणारं सेवा शुल्क ग्राहकांसाठी बंधनकारक नाही, केंद्रीय ग्राहक व्यवहार विभागाकडून स्पष्टीकरण. रोखरहित व्यवहारांना चालना देण्यासाठी मुंबईत आज डिजिधन मेळाव्याचं आयोजन. सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आज राज्यभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. तीन ते सव्वीस जानेवारी दरम्यान राज्यातल्या सर्व शाळांमध्ये राबवणार लेक शिकवा अभियान. आणि ब्राझीलमध्ये अॅमेझॉन प्रांतातील मॅनॉस तुरुंगात प्रतिस्पर्धी टोळ्यांमध्ये झालेल्या हाणामारीत साठ जण ठार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.